शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे कमलनगर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने आपल्या 16व्या नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी केली आहे. त्याची झलक आज देवीच्या आगमन मिरवणुकीत पाहावयास मिळाली. पाहणाऱ्याची नजर हटणार नाही असं देवीचं मनमोहक रूप, फटाक्यांची आतषबाजी आणि त्यासोबतच ज्या ढोल तासाचे दिल्लीपर्यंत आपली ख्याती मिळवली आहे त्या शिवतांडव ढोल ताशा पथकाचे सादरीकरण यामुळे रस्त्याच्या दुतर्फा जनसागर दिसत होता. यावेळी मंडळाचे सचिव श्री नवनाथ पवार सर यांनी नवरात्र उत्सवाबाबत समृद्ध नेटवर्क्सला दिलेली प्रतिक्रिया.
क्रीडा सांस्कृतिक ट्रस्ट कमलनगर, अर्थात कमलनगर सार्वजनिक नवरात्र उत्सव मित्रमंडळ कमलनगर, वर्षे 16वे हे मोठ्या धूमधडाक्यात या ठिकाणी साजरे करत आहे. आजची आगमनाची मिरवणूक जर तुम्ही पाहिली असेल तर खरोखरच तुमच्या डोळ्याचे पारणे फिटलेले असतील. ही शिवतांडव नृत्य हे आमच्या आगमनाला किंवा विसर्जनाला असावं अशी आमच्या दुर्गे मातेची 15 वर्षापासून इच्छा होती, परंतु काही आर्थिक बजेटमुळे ते होऊ शकलं नाही. परंतु यावेळेस आमच्या सर्व मुलांनी या ठिकाणी मेहनत करून आणि त्यांनी एक पण केला की यावर्षी शिवतांडव नृत्य आपल्याला ठेवायचं आणि आम्ही घराघरात जाऊन वर्गणी जमा करू. घराघरात जाऊन त्यांनी एक एक रुपया जमा केला, म्हणून एवढं मोठं शिवतांडव ढोल ताशा पथक आम्ही या ठिकाणी आपणा सर्वांसाठी या दुर्गे मातेची इच्छा आम्ही आज पूर्ण केलेली आहे. गेल्या 16 वर्षापासून हे मंडळ मोठ्या उमेदीने वाटचाल करत आहे. दरवर्षी या मंडळाचे कार्यक्रम हे उंची गाठत आहे आणि शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये ह्या मंडळाचं नाव एक वेगळ्या पद्धतीने घेतलं जात आहे. ही सुंदर आकर्षक मूर्ती तुम्ही जे बघता, ते गेल्या 16 वर्षापासून आमच्या मंडळाचे सल्लागार संतोष दादा देशमुख साहेब या देशमुख परिवाराकडून आम्हाला उपलब्ध होत असते आणि सर्व सल्लागार मित्रमंडळी, सभासद या ठिकाणी अतोनात मेहनत करून हा नवदुर्गा उत्सव कसा चांगल्या पद्धतीला होईल याची त्या ठिकाणी <clears throat> प्रयत्न करत असतात. या ठिकाणी आमच्या मंडळाचे खजिनदार चेतन चौधरी साहेब यांनी म्हटलेलं आहे की मेन खजिनदार या मंडळाचा मी आहे, त्यामुळे या मंडळाला काही कमी पडणार नाही याची शाश्वती दिली आहेत. म्हणजे अशी माणसं या मंडळाकडे आहेत म्हणून हे मंडळ दरवर्षी वर्ष या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. या मंडळाचे आमचे सल्लागार सन्माननीय समीर भाऊ म्हात्रे हेही या ठिकाणी उद्या पूजेला बसून या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर आमच्या मंडळाचे सर्व सल्लागार मंडळी, सर्व कमिटी, या मंडळाचे अध्यक्ष किरण गोरे आणि सर्व सभासद मंडळी आणि कमिटी मेंबर यांचा मी आभार व्यक्त करतो की एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. हा कार्यक्रम गेल्या 16 वर्षापासून करतोय, अजून आपल्याला 10 दिवस करायचा आहे आणि मिरवणुकीपर्यंत आपल्याला मागे हटायचं नाही. मिरवणुकी याच पद्धतीने झाली पाहिजे. या ठिकाणी आम्ही मंडळ पदार्पण म्हणजे उत्सव साजरा करत असताना लहान मुलांच्या स्पर्धा असो, महिलांच्या स्पर्धा असो, मोठा सांस्कृतिक मोठा कार्यक्रम असो, मोठा भंडारा असो, दरवर्षी या ठिकाणी भंडारा हिरा शेठ थेराणी साहेब यांच्या सौजन्यानं या ठिकाणी आम्हाला उपलब्ध केला जातो. तसेच आम्ही या ठिकाणी यावर्षी फॅन्सी ड्रेस स्पर्धा रविवारी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पावसाने जर साथ दिली तर नक्कीच ती स्पर्धाही या ठिकाणी पार पडेल आणि इतरही कार्यक्रम या ठिकाणी होतात, म्हणजे भजन, हरिपाठ वगैरे. त्यामुळं हे मंडळ दिवसेंदिवस एक मोठ्या शिखरावर पोहोचत आहे आणि असंच सहकार्य सर्वांनी ठेवावं. या कमलनगर रहिवाशांचं मी आभार व्यक्त करतो की गेल्या 16 वर्षापासून ते आम्हाला सहन करतायत डीजेचा आवाज, त्यांचंही मनापासून करावं तेवढं कौतुक थोडं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी शिवतांडव ढोल बाजा पथकाचे सर्व त्यांचे मेंबर, सभासद, अध्यक्ष यांचं मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आपण मिरवणुकीला जी शोभा वाढवली त्याबद्दल पुनश्च तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि 10 दिवस या मंडळाच्या पाठीमागे तुम्ही सर्व असेच उभे राहा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आंबे.
घ्या.